नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिंचेची गोड आंबट चटणी किंवा चिंचेचा कोळ कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी चिंच घेतलेले आहे, तसेच अर्धी वाटी गूळ, मीठ, चाट मसाला, लाल मिरची पावडर, काळा मीठ आणि जिऱ्याची पूड घेतलेली आहे. आता इथं मी कोमट पाणी घेतलेले आहे. या चिंचा मी या पाण्यामध्ये अर्धा तास बुडवून ठेवणार आहे. या चिंचेतल्या बिया मी काढून घेतलेल्या आहे. आता ह्या चिंचा आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या आहे. अर्धा तास झालेला आहे. आपल्या चिंचा अशा प्रकारे इथं पाण्यामध्ये फुललेल्या आहे. आता आपल्याला हाताच्या सहाय्याने या अशा पद्धतीने बारीक चुरा करून घ्यायचा आहे. याच्यातला चौथा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला चिंचेचा जो पल्प असतो तो बाजू करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जो चिंचेचा जो चौथा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथं चाळणीच्या सहाय्याने चिंचेचा जो पल्प आहे तो मी इथं गाळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला चिंचेचा पल्प काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा पल्प काढून घेतलेला आहे. आता आपल्याला पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरेपूड घालायचे आहे. एक चमचा जिरेपूड इथं मी घालणार आहे. त्यानंतर चिंचेचा पल्प आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आता आपल्याला त्यामध्ये गूळ टाकायचे आहे. जितकी इथं मी चिंच घेतलेली आहे तितकं तिचं गुळाचे प्रमाण इथं मी घेतलेले आहे. आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, तसेच चाट मसाला, काळे मीठ आणि आपले साधे मीठ इथं मी टाकणार आहे. आता आपल्याला या चटणीला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे.
चिंच ह्या कितपत आंबट आहे याच्यावर आपले गुळाचे प्रमाण अवलंबून आहे. मी इथं वापरलेल्या चिंचा ह्या गोड आहे, त्यामुळे मी इथं गूळ हे जितके चिंच आहे तितकंच घेतलेलं आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त गुळाचे प्रमाण करायचे आहे. अशा पद्धतीने इथं चिंचेचा कोळ आपला बनवून तयार झालेला आहे. कोणत्याही चाटसोबत आपण ही चटणी यूज करू शकतो. छान प्रकारे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद.